नमस्कार, नऊ जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal येथील शेतकी संघाच्या निवडणुकीकरिता मुदतीत अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त, मंगळवारी होणार छाननी. हिंगोणा येथील बस स्टँडच्या बाजूला खुल्या प्लॉटमध्ये बांधलेल्या पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन म्हशी चोरी, faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल. अट्रावल येथून एकोणचाळीस वर्षीय तरुण बेपत्ता, yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार. रावेर शहरातील मदिना कॉलनीत वीज चोरी करताना दोघांना पकडले, दंड भरला नाही म्हणून yawal पोलिसात गुन्हा दाखल. अट्रावल येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावामध्ये काढली उत्साहात शोभायात्रा. कृषीधन राज्यस्तरीय प्रदर्शन, शेती बचत गटांना प्रोत्साहन देणारा उपक्रम. महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांचे या प्रदर्शनास भेटी दरम्यान प्रतिपादन. तर दहीगाव गावात अयोध्यावरून आलेल्या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावातून काढली भव्य शोभायात्रा. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal येथील शेतकी संघाची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. यात सोमवार हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. तेव्हा सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी शेवटच्या दिवशी बाजार समितीच्या आवारात असलेल्या सहाय्यक निबंधक संस्था कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता गर्दी झाली होती. या संघाच्या एकूण सतरा जागेकरिता मुदतीत अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहे. तर आज मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी sakali अकरा वाजेपासून अठ्ठ्याऐंशी अर्जांची छाननी केली जाणार आहे. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. यात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत सोमवार दिनांक आठ जानेवारी होती. तेव्हा या मुदतीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता बाजार समितीच्या आवारात असलेल्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात उमेदवारांनी गर्दी केली होती. यात एकूण सतरा जागेकरिता मुदतीत अठ्ठ्याऐंशी उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. या प्राप्त झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी sakali अकरा वाजेपासून केली जाणार आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या सहाय्यक निबंधक कार्यालयात सहकार अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदकिशोर मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत अर्जांची छाननी केली जाईल. शेतकी संघाच्या व्यक्तिशः मतदारसंघातील पाच, सोसायटी मतदारसंघातील सात, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रत्येकी एक आणि दोन महिला अशा पाच अशा एकूण सतरा जागेकरिता ही निवडणूक होत आहे.
प्राप्त झालेल्या अर्जांची आज मंगळवारी नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेपासून छाननी केली जाणार आहे. छाननी झाल्यानंतर वैध अर्जांची यादी प्रसिद्ध केली जाईल. तर माघारीकरिता चोवीस जानेवारीपर्यंत मुदत आहे आणि चार फेब्रुवारी रोजी या निवडणुकीसाठी मतदान होईल. शेतकी संघाच्या एकूण व्यक्तिशः मतदारसंघात दोन हजार आठशे पंचवीस मतदार आहेत, तर सोसायटी मतदारसंघात अठ्ठेचाळीस मतदार आहेत.
काय करू रे नाना, अरे मग पुरी खायला पाहिजे रे. दादा आओ
हिंगोणा या गावात बसस्टँडच्या बाजूला असलेल्या मोकळ्या प्लॉटमध्ये बांधलेल्या पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन म्हशी चोरीला गेल्या आहेत. ही घटना दोन जानेवारी दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री व तीन जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहाटेपूर्वी घडली. तेव्हा याबाबत सात जानेवारी रोजी अज्ञात चोरट्यांविरुद्ध faijpur police ठाण्यात म्हशी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हिंगोणा तालुका yawal येथील बस स्टँडच्या बाजूला संदीप धनगर यांच्या मोकळ्या प्लॉटमध्ये ज्योतिबाई गणेश तायडे राहणार विठ्ठल मंदिर मागे हिंगोणा यांनी आपल्या पंचवीस पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन म्हशी एकूण किंमत पन्नास हजार या बांधल्या होत्या. दिनांक दोन जानेवारी रोजी रात्री आणि सकाळी तीन जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत या म्हशी तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्या. तेव्हा त्यांनी प्रारंभी दोन दिवस सर्वत्र म्हशींचा शोध घेतला, मात्र म्हशी कुठेच मिळून न आल्याने दिनांक सात जानेवारी रोजी faijpur police ठाण्यात ज्योतिबाई तायडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. अट्रावल या गावातून एक एकोणचाळीस वर्षीय इसम हा बेपत्ता झाला आहे. हा इसम दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता मी गावात जाऊन येतो असे सांगून निघाला होता, मात्र तो घरी परतला नाही. तेव्हा या प्रकरणी दिनांक आठ जानेवारी रोजी सोमवारी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अट्रावल तालुका yawal या गावातील रहिवासी धनराज मुरलीधर चौधरी वय एकोणचाळीस हा तरुण दिनांक पाच जानेवारी शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता आपल्या घरून सांगून निघाला की मी गावात जाऊन येतो. तेव्हा गावात गेलेला हा एकोणचाळीस वर्षीय तरुण नंतर घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे.
रावेर शहरातील उटखेडा रोडावर असलेल्या मदिना कॉलनीमध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यात दोन ठिकाणी दोन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या दोघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या दोघांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी दोघांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावेर शहरात उटखेडा रोड आहे. या रोडावर मदिना कॉलनी आहे. या कॉलनीत राज्य विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दिलीप नानकराम सुंदरानी यांनी आपल्या पथकासह वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. यामध्ये त्यांना शेख फारुख शेख हारून या वीज वापरकर्ते तथा बिलाचे नाव इस्माईल मोहम्मद यांनी आपल्या मीटरमध्ये फेरफार करून वीज चोरी केल्याचे उघडकीस आले. तेव्हा त्यांना दहा हजार चारशे तीस रुपये इतका दंड आकारून तडजोड रक्कम दोन हजार आकारून नोटीस देण्यात आली. मात्र त्यांनी दंड भरला नाही. तसेच याच कॉलनीत शेख शब्बीर शेख रहमान हे वापरकर्ते तथा बिलाचे नाव रिहाना बी शेख शब्बीर यांनी मीटरमध्ये फेरफार केल्याचे उघडकीस आले. तेव्हा त्यांना पंधरा हजार चारशे सात रुपये तसेच तडजोड दोन हजार रुपये आकारणी करून दंडाची नोटीस देण्यात आली. मात्र या दोघांनी दंड भरला नाही. तेव्हा दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता दिलीप सुंदरांनी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी दोघांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक किशोर परदेशी करीत आहे. अट्रावल येथे श्रीराम अक्षदा मंगल कलश गावात मोठ्या उत्साहात दाखल झाले. गावातील मुख्य चौकात या मंगल कलशाचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावातून उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. आबालवृद्ध महिला यात मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात देशवासियांना या अमृतमय आणि मंगलमय सोहळ्याचे आमंत्रण देण्यासाठी श्रीराम अक्षदा मंगल कलश गावोगावी दाखल झाले आहे. या निमित्ताने अट्रावल तालुका yawal येथे देखील श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे नऊ जानेवारी मंगळवार रोजी सायंकाळी आगमन झाले आणि गावात आगमन झाल्यानंतर मुख्य चौकातून या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये सहवाद्य मिरवणूक काढत मंगल कलश डोक्यावर घेऊन महिलांनी संपूर्ण गावातून श्रीरामाचा जय जयकार केला आणि मोठ्या उत्साहात अट्रावल येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची ही शोभायात्रा पार पडली.
faijpur शहरात लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारील मैदानावर भव्य कृषी प्रदर्शन सुरू आहे. हे कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल तसेच आमदार श्रीदादा चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहे. तर या भव्य कृषी प्रदर्शनास महामंडलेश्वर परमपूज्य जनार्दन हरिजी महाराज यांनी भेट दिली आणि त्यांनी सांगितले की कृषीधन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन शेती आणि बचत गटांना प्रोत्साहन देणारा उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय करणाऱ्या लोकांना एक महत्त्वाकांक्षी व्यासपीठ मिळाले आहे. तसेच या प्रदर्शनाला आमदार संजय सावकारे यांनी देखील भेट दिली. faijpur शहरात सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल, तालुका रावेर यांच्या वतीने कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन हे लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारी सुरू आहे. या भव्य प्रदर्शनाचे आयोजन गेल्या तीन वर्षापासून आमदार श्रीदादा चौधरी यांच्या वतीने केले जात आहे. या प्रदर्शनामध्ये दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी महामंडळेश्वर परमपूज्य श्री जनार्दन हरिजी महाराज यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी सांगितले की हे कृषी प्रदर्शन yawal रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांना नवीन संशोधनची माहिती करून देणारे आहे, तर महिला बचत गटाच्या उत्पादकांना प्रसिद्धी आणि बाजारपेठ मिळवून देणारे उत्तम माध्यम आहे. याकरिता आमदार श्रीदादा चौधरी, धनंजय चौधरी आणि संस्था परिवाराला याचे श्रेय दिले गेले पाहिजे, असे मत महामंडलेश्वर परमपूज्य श्री जनार्दन हरिजी महाराज यांनी व्यक्त केले. या प्रदर्शनामध्ये भुसावळचे आमदार संजयजी सावकारे यांनी देखील उपस्थिती दिली. तसेच वृंदावन धाम आश्रमाचे गोपाल चैतन्यजी महाराज, सावदा गुरुकुलचे प्रमुख स्वामी भक्ती किशोरदासजी महाराज यांनी देखील भेट दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी आश्रमशाळा पिंपरी मोहगन येथील चाळीस आदिवासी विद्यार्थी यांनी देखील भेट देऊन या कृषी प्रदर्शनास ठेवलेल्या विविध प्रकारच्या साहित्यांची माहिती जाणून घेतली. या ठिकाणी वसंतराव नाईक आश्रमशाळा आभोटा येथील विद्यार्थ्यांनी देखील भेटी दिल्या. त्याचप्रमाणे या प्रदर्शनामध्ये faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पांडुरंग दगडू सराफ, मिलिंद वाघुडदे, डॉक्टर आशिष सरोदे, डॉक्टर स्वप्नील चौधरी, yawal पंचायत समितीचे माजी सभापती लीलाधर शेठ चौधरी, डॉक्टर नितीन महाजन, डॉक्टर अतुल सरोदे, डॉक्टर प्रियदर्शनी सरोदे, माजी नगराध्यक्ष निलेश राणे, प्रगतिशील शेतकरी संजीव महाजन, मुस्तकीम मेंबर संजय गाजरे, केतन किरंगे, राजू बोंडे, पंडितराव कोल्हे, बाडू महाजन, पप्पू चौधरी, हिंगोणा येथील माजी सरपंच महेश राणे, नवलसिंग लोंढे, गोपाळ गाजरे, बाडू चौधरी, अरमान तळवी यांनी व विविध मान्यवरांनी या भव्य कृषी प्रदर्शनाला भेट दिली. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे या कृषी प्रदर्शनात माजी प्राचार्य व्ही आर पाटील तसेच पाल येथील प्राध्यापक अजित दादा पाटील आदींनी या ठिकाणी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना या भव्य कृषी प्रदर्शनाची सखोल अशी माहिती दिली. दहिगाव या गावात सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता अयोध्या येथून आलेल्या श्री राम अक्षदा मंगल कलशाची गावातून मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत गावातील आबालवृद्ध भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. मोठ्या उत्साहात ही अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा पार पडली. दहिगाव तालुका yawal या गावात दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास अयोध्या येथून श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे आगमन झाले. गावात आगमन झाल्यावर मुख्य चौकात या ठिकाणी भव्य पूजा आरती करण्यात आली आणि श्रीरामाच्या नावाचा गजर करीत मोठ्या उत्साहात दहिगाव गावातून मेन रोडावरून श्रीराम अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येत भाविक भक्त आबालवृद्ध यांनी या शोभायात्रेत सहभाग घेतला होता. ही शोभायात्रा श्रीरामाच्या नावाचा जय जयकार करीत गावातून निघाली, जी लक्षवेधी ठरली होती. या शोभायात्रेत भजन, भारुडे आणि कीर्तन म्हणत श्रीरामाचा जय जयकार करीत मोठ्या संख्येत भाविक भक्त सहभागी झाले होते. महिलांनी श्रीराम अक्षदा मंगल कलशाला डोक्यावर घेऊन मोठ्या उत्साहात या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. मोठ्या थाटात संपूर्ण दहिगाव गावातून ही श्रीराम अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा संपन्न झाली.